नमस्कार मित्रांनो, मी rajendra gavhane. मित्रांनो, लेखा कोषागार कोकण विभागाच्या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलेल्या या वेळापत्रकानुसार उमेदवारांची परीक्षा ही पाच मे ते सात मे दोन हजार पंचवीस या दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही कोकण विभागासाठी कनिष्ठ लेखपाल या पदाचा अर्ज भरलेला असेल तर परीक्षा पॅटर्नमध्ये झालेला बदल सुद्धा तुम्ही जाणून घेणे गरजेचे आहे. कनिष्ठ लेखपाल या पदाची परीक्षा ही ए बी सी डी या चार विभागामध्ये विभागली गेलेली आहे आणि प्रत्येक विभागासाठी प्रत्येकी पंचवीस प्रश्न हे तीस मिनिटात सॉल्व्ह करणे आवश्यक आहे. लेखा कोषागार कोकण विभागाचे वेळापत्रक आणि परीक्षेच्या पॅटर्नमध्ये झालेल्या बदलची जी अधिकृत नोटिफिकेशन आहे ती डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तसेच मित्रांनो, लेखा कोषागार कोकण विभागाचे परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले असले तरी अद्याप हॉल तिकीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झालेले नाही आहेत. हॉल तिकीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून मी ते कळवेलच. त्यासाठी तुम्ही आपले चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा.